नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अगदी नवीन असा पदार्थ जो तुम्ही क्वचितच ऐकला असेल किंवा माहिती असेल, तो म्हणजे badam puri. badam puri हा राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश ह्या ठिकाणी सणांना, लग्न समारंभामध्ये, दिवाळीला गोड पदार्थ म्हणून बनवला जातो. कडक पुरी जी साखरेच्या पाकामध्ये भिजवलेली असते, एक बालुशाहीला रिप्लेसमेंट म्हणून हा एक छान ऑप्शन आहे. त्यामुळे ह्या पाडव्याला किंवा भाऊबीजेला ताटामध्ये गोड पदार्थ म्हणून हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अतिशय सुंदर लागतो. पाहुणे घरी येणार असतील तरी अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही हा पदार्थ एक गोड पदार्थ म्हणून ताटामध्ये बनवून वाढू शकता. घरी आलेल्या पाहुण्यांना नक्की आवडेल. त्यामुळे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. badam puri, ज्याच्या नावातच बदाम आहे, त्यासाठी आपल्याला सुरुवातीला लागतात एक 12 ते 15 बदाम. इथे मी हे बदाम रात्रभर भिजवून घेतले आहेत. जर तुम्ही अचानक badam puri बनवायला घेतली तर तुम्ही हे बदाम पाण्यामध्ये एक 4 ते 5 मिनिट उकळून घेऊ शकता, ज्यामुळे त्याची साल व्यवस्थित निघली जाते. आता आपल्याला इथे सर्व बदामांची साल काढून घ्यायची आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बदाम टाकायचे आहेत. त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून आपल्याला ह्याची एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. पुरी बनवण्यासाठी इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतले आहे. तुम्ही गव्हाच्या जागी मैदासुद्धा वापरू शकता किंवा अर्ध गव्हाचं पीठ अर्धा मैदा असं सुद्धा वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी थोडेसे मीठ घालून घेणार आहे. कोणत्याही गोड पदार्थाला मीठ घातले की त्याची चव अजून छान लागते. नंतर आपल्याला 2 मोठे चमचे गरम तूप घालायचे आहे. आता आपण जी बदामाची पेस्ट वाटून घेतली होती किंवा जे आपण बदामाचं दूध काढून घेतलं होतं ते घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. त्यानंतरनं ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण गव्हाच्या पिठाचं कणिक ज्या पद्धतीने मळतो त्या कन्सिस्टन्सीला हे पीठ चांगलं मळून घ्यायचे आहे. पीठ मळून झालं की आपण एक 10 ते 15 मिनिटं हे पीठ झाकून ठेवणार आहोत. आता पीठ मुरेपर्यंत आपण इकडे साखरेचा पाक बनवून घेऊ. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये 1 कप साखर घेतलेली आहे. 1 कप साखरेसाठी आपण बरोबर 1 कपच पाणी घेणार आहोत. आता गॅस चालू करून मीडियम हीटवरती आपण ह्याला उकळी येऊन देणार आहोत.
पाण्याला चांगली उकळी आली की आपण त्यामध्ये अर्धा चमचा विलायची पूड आणि एक 10 ते 12 केशरच्या काड्या घालून घेणार आहोत. जर तुमच्याकडे केशर नसेल तरीसुद्धा चालते, फक्त साखरेच्या पाकाला केशरमुळे एक छान रंग येतो. त्यानंतरनं आपण हे मध्ये मध्ये हलवत राहणार आहोत. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाहीये. जर आपण असे केले तर त्या पुरीवरती साखर गोळा होते, त्यामुळे आपण फक्त ह्या पाकाला एक चिकटपणा येईपर्यंतच उकळून देणार आहोत. आता ही साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि आपण अशा पद्धतीने बोटांमध्ये थोडासा पाक घेऊन त्याला चिकटपणा आला आहे की नाही चेक करणार आहोत. तर आता ह्या पाकाला परफेक्ट असा चिकटपणा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हा पाक थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता आपले पीठ चांगले मुरले आहे. आता आपण त्याच्या पुऱ्या बनवून घेऊ. ह्या पिठाचा गोळा मी थोडा पोळपाटावरती परत एकदा मळून घेतला होता. त्यानंतर ना आपल्याला पिठाचे एकदम छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. आता मी इथे एक छोटा पिठाचा गोळा घेऊन त्याची एकदम पातळ पुरी लाटून घेतली आहे. जितकी पातळ तुम्ही पुरी लाटाल तितकी आपली badam puri कडक बनते, त्यामुळे आपण पातळ पुरी लाटू. त्यानंतर ह्या पुरीचे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि वरच्या बाजूने ही पुरी हाताने किंवा बोटाने किंवा लाटण्याने थोडीशी लाटून घ्यायची आहे. खाली मात्र पुरी लाटायची नाही, त्यामुळे अशी पुरीला सुंदर लेयर्स पडतात. आणि वरच्या कडा आपल्याला टोकाच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या एकदम अशा पातळ करून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने मी इथं सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना आपल्याला एका कढईमध्ये तेल मोठ्या गॅसवर गरम करून घ्यायचं आणि नंतर ना गॅस बारीक करायचा. एकदम बारीक गॅसवरती आपण ह्या पुऱ्या तेलामध्ये सोडायच्या आणि चांगल्या crispy अशा तळून घ्यायच्या. अजिबात गॅस मोठा करून पुऱ्या तळायच्या नाहीत, नाहीतर पुऱ्या कडक होत नाहीत, मऊ पडतात. जितक्या तुम्ही बारीक गॅसवरती पुऱ्या तळणार तितक्या त्या कडक होतात. पुरी करताना दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पुरी एकतर खूप पातळ करायची आणि दुसरी गोष्ट ती एकदम बारीक गॅसवरती तळून घ्यायची, त्यामुळे पुरी कडक होते. आता एकीकडे पुऱ्या तळून झाल्या की त्या लगेचच गरम गरम पाकामध्ये टाकायच्या. पुऱ्या टाकताना गोष्ट जी लक्षात ठेवायची ती म्हणजे पाक आपला थंड पाहिजे आणि पुऱ्या गरम, किंवा मग पाक गरम पाहिजे आणि पुऱ्या थंड. एका वेळी कोणती पण एकच गोष्ट गरम पाहिजे आणि एक गोष्ट थंड पाहिजे. जर पुऱ्या गार असतील आणि पाकही गार असेल तर त्या पुऱ्या तो पाक शोषून घेत नाही.
आता लगेचच एका साईडला पुऱ्या तळल्या की 5-6 पुऱ्या त्या पाकामध्ये टाकून द्यायच्या. 1 मिनिट त्या पुऱ्या पाकामध्ये थोड्याशा मुरून द्यायच्या. अर्ध्या मिनटं झाला की वरची बाजू खाली, खालची बाजू वर करून घ्यायची. 1 मिनिटानंतरनं पाक पुऱ्यांनी चांगला पाक शोषून घेतला की त्या पुऱ्या एका डिशमध्ये काढून घ्यायच्या. अशाच पद्धतीने तुम्ही राहिलेल्या पुऱ्या करून घ्या. तुम्ही पाहू शकता एका मिनिटामध्ये सुद्धा पुऱ्यांनी किती व्यवस्थित पाक शोषून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपली badam puri रेडी आहे. गार्निशिंगसाठी त्यावरती मी क्रश केलेले बदाम, पिस्ता, काजू वापरले आहेत. ही badam puri तुम्ही लगेचच खायला घेऊ शकता. 1 ते 2 दिवस बाहेर हवाबंद डब्यामध्ये एअर किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये ती व्यवस्थित राहते. जर तुम्हाला 5 ते 6 दिवस badam puri टिकवायची असेल तर तुम्ही एका एअरटाईट डब्यामध्ये badam puri भरून ती फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर तुम्हाला बदामपुरीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.